नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 12 जुलै 2025. नूतन विद्या मंदिर शिक्षण संस्था संचलित कैलासवासी सौ कमलताई जामकर महिला महाविद्यालय परभणी आयोजित सत्कार समारंभ. माननीय नामदार सौ मेघना दीदी साकोरे बोर्डीकर, पालकमंत्री परभणी जिल्हा यांचा सत्कार व प्राध्यापक माधुरी देशमुख लिखित VEC 1 भारतीय संविधानाची ओळख पुस्तक विमोचन सोहळा. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, नूतन विद्यामंदिर शिक्षण संस्थेचे परभणी अध्यक्ष श्री हेमंतराव जामकर, ॲडव्होकेट किरण सुभेदार, उपाध्यक्ष नूतन विद्यामंदिर शिक्षण संस्था परभणी, कोषाध्यक्ष डॉक्टर अभयजी सुभेदार, नूतन विद्यामंदिर शिक्षण संस्था परभणी, ॲडव्होकेट बाळासाहेब जामकर, संचालक नूतन विद्यामंदिर शिक्षण संस्था परभणी, विजयराव जामकर, डॉक्टर संजयजी टाकळकर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसेच प्राध्यापक माधुरी देशमुख लिखित भारतीय संविधानाची ओळख या पुस्तिकेचे विमोचनही या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात शिक्षक, शिक्षिका व सामाजिक कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
मेघनाताई बोर्डीकर साकोरे आणि ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे वडील तुल्य बंधू हेमंतरावजी, तसेच सुभेदार साहेब, एकनाथराव साळवे, सखारामजी लोहगावकर, कुसुमताई, किरणराव सोनटक्के, अभयराव सुभेदार, लोहट सर, शेरे, सगळे आमचे मित्रपरिवार, कॉलेजचा पूर्ण स्टाफ, मित्र आणि तरुण मित्रांनो, आता गाडी उभी असल्यामुळे त्रास होतो. तर नुसता त्रास नाही होत, तर तिथं काय होतंय की ते जे लोक आहेत ते जोरजोरात बोलतात किंवा एखादा स्पीकर लावतात ते असं 50 रुपये किलो, 100 रुपये किलो, आणि तो पूर्ण आवाज आमच्या शाळेमध्ये येतो, इकडे पण आणि इकडे पण. त्याचा फार मोठा त्रास आम्हाला आहे. आम्ही त्यांना विनंती करून पाहिली, त्यांना दादागिरीनं काढण्याचा प्रयत्न केला. एक दोन दिवस निघाले, परत आले. आम्ही त्यांची कलेक्टरकडे तक्रार केली, त्यांचं नगरपालिकेकडे तक्रार केली आणि आता कर्तव्यदक्ष पालकमंत्र्याकडे याची तक्रार करतो की बाबा, ह्याची ताबडतोब आम्हाला तुम्ही ह्याच्यातून दुसरं, ही कॉलेज बांधताना हे माझे वडील कैलासवासी रावसाहेब जामकर यांच्या प्रेरणेतून हे महिला कॉलेज उभे राहिले. त्यांनी त्यांच्या मनाने असं होतं की महिला पहिले घोषा पद्धत असल्यामुळे मुली शिकायला ठेवीत नव्हते, पण आमच्या वडिलांची अशी इच्छा होती की महिला कॉलेज काढलं तर निश्चित आजूबाजूच्या खेड्यापाड्यातल्या मुली इथे येत्या आणि त्या तसं तर झालं आणि आपली ही संख्या आता हजाराच्या वर गेली. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की आता मुलींमध्ये आणि जागृती झाल्यामुळे मुलीसुद्धा जास्त येतात. आमचे वडील वारल्यानंतर हा धुरा आमचे मोठे बंधू हेमंतराव आणि विजयराव त्यांनी अतिशय चांगली पेलवली. त्यांना सुभेदार घरांचं आणि जामकर हे असं मिळून झाल्यामुळं हे त्या संस्थेला एक चार चांद लागले. म्हणजे आम्ही स्वतः बऱ्यापैकी घरचे असल्यामुळे इथं स्वतःच खर्च करतो, पण आता त्याला सुद्धा एक लिमिट आहे. आता हे महिला कॉलेज असल्यामुळे दुसरी आमची एक स्पेशल मागणी अशी आहे की इथं महिलांसाठी चांगल्या प्रकारे शौचालय पाहिजे आम्हाला इथे. त्याला जास्त पैसे लागणार नाही, पण साधारण एक 25-30 लाख रुपयामध्ये इथं चांगलं होऊ शकतंय. त्या संदर्भात आम्ही नियोजन मंडळामध्ये चौकशी केली, पण आता ते तुम्हीच काहीतरी मार्ग काढून त्याला आम्हाला ह्या आमच्याकडे जागा आहे, सर्व आहे, त्याच्यातून आम्हाला मार्ग काढून द्या, म्हणजे एक शौचालय होऊन जाईल त्याच्यात एक महिलांचं चांगल्या बांधकामात. दुसरी गोष्ट, आमचा मानस आहे की येणाऱ्या काळामध्ये या संस्थेची आर्थिक उन्नती चांगली व्हावी आणि शैक्षणिक दृष्टी ह्याला चांगल्या चांगले शैक्षणिक शिक्षक मिळावे.
हो.
त्याच्यानंतर इथले ब्लॅकबोर्ड हे डिजिटल व्हावेत. यासाठी आमचा असा मानस आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही इथं हे काढणार आहेत, कॉम्प्लेक्स काढण्याचा आमचा विचार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा पालकमंत्री ह्या नात्याने तुमची आम्हाला सहकार्याची गरज आहे आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या कार्यकाळामध्ये आम्हाला हे निश्चित या सगळ्या गोष्टी आम्हाला इथं मिळत्या. दुसरी गोष्ट, आता जे मानव विकासाचे जे मुद्दा आपल्या प्रिन्सिपल मॅडमनी मांडला की बस लोक एक लाड सर म्हणून आमचे आहेत, त्यांनी मला सांगितलं की बस स्थानकावरती गेल्यानंतर ते बरोबर बोलत नाहीत, ते बस सोडतो नाही सोडत, म्हणजे त्यांच्या मनावर तो कारभार होतो. त्यांना माझं असं म्हणणं आहे की त्यांना सुद्धा तुम्ही त्या अधिकाऱ्यांना फोन करून सांगायला पाहिजे, आपली शाळा नाही, परभणीतल्या जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या शाळेमध्ये खेडेगावातून येणाऱ्या मुलींसाठी विशेष करून त्या बसची सोय त्यांनी केली पाहिजे.
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे संस्था अजून उचलायची, जे जे काही बिल्डिंगचं काम राहिलेलं आहे, काही वर्क आम्हाला कमी पडत आहेत. विजयरावनी कुठून फंड वगैरे गोळा करून ते करायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. पण हे कॉम्प्लेक्स झाल्यानंतर एक चांगलं मदत आपल्या संस्थेला होईल आणि चांगल्या प्रकारे कॉलेजचं नाव होईल. जसं तुम्हाला माहिती आहे की मराठी मीडियमच्या शाळेला तेवढं लोक येत नाहीत, तेवढे पैसे फीस द्यायची त्यांची मानसिकता नसते. म्हणून आम्ही काही प्रमाणामध्ये आता सेमी इंग्लिश सुरू केलेलं आहे. आता त्याचं ह्याला उन्नती घेण्यासाठी किंवा जे प्रायव्हेट आजूबाजूला जे कॉलेज, संस्था, हॉस्टेल वगैरे झाले, त्यांनी बरीच संख्या कमी व्हायली वरचेवर. त्याच्याकडे मॅडमनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली या परभणी जिल्ह्याचा नक्कीच चांगल्या प्रकारे विकास होईल, शैक्षणिक दृष्टीसुद्धा विकासाचा प्रत्येक गोष्टीमध्ये, असं मी तुमच्याकडून आशा बाळगतो आणि माझा लांबलेला अध्यक्ष समारोप हा थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर सगळ्यात पहिले मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागते, कारण आपला कार्यक्रम 9:30चा मी टायमिंग दिलेला, कारण की मी घरातून बाहेर पडले की माझा सगळ्या दिवसाचा शेड्यूल बिघडून जातो, म्हणून लवकर पहिला कार्यक्रम आपला द्यायचा आणि पुढे जायचं असं ठरवलं होतं. पण कलेक्टर आणि सगळी मंडळी शेतकऱ्यांच्याच विषयासाठी घरी आली आणि मग ती मीटिंग आमची जी अर्धा तासाची आम्ही ठरवलं होतं ती 2-2.5 तास चालली. त्यामुळे आपल्या ह्या कार्यक्रमाला येण्यासाठी मला उशीर झाला, त्याबद्दल मी सगळ्यात पहिले आपल्या सर्वांची क्षमा मागते. आज नूतन विद्याच्या कैलासवासी सौ कमलताई जामकर महिला महाविद्यालयात आयोजित ह्या आमच्या भगिनी प्राध्यापक माधुरी देशमुख यांच्या VEC 1 भारतीय संविधानाची ओळख ह्या पुस्तकाच्या विमोचन सोहळ्यासाठी उपस्थित आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय हेमंतराव जामकर साहेब, या ठिकाणी उपस्थित आदरणीय बाळासाहेबजी जामकर, उपस्थित आदरणीय डॉक्टर किरणराव सुभेदारजी, डॉक्टर अभय सुभेदारजी, आदरणीय विजयराव जामकरजी, उपस्थित कविताताई सुभेदार, शंतनू सुभेदारजी, डॉक्टर अविनाश पांचाळजी, या ठिकाणी उपस्थित शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांचं अतिशय सुंदर असं काम आहे ते प्राध्यापक किरण सोनटक्केजी, त्यांच्या अर्धांगिनी शीतलताई सोनटक्के, कुसुमताई लोहगावकर, सखारामजी लोहगावकर, एकनाथराव साळवे, उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या प्राचार्य डॉक्टर आपल्या संस्थेच्या अवचार मॅडम आणि उपस्थित सर्व मान्यवर विद्यार्थी बंधू भगिनींनो, खरं तर इतका सुंदर हा ज्या पुस्तकाचं आपण विमोचन केलं आणि त्याच्या लेखिका त्या जेव्हा मनोगत व्यक्त करत होत्या, किती भावूक त्या झाल्या. कारण की आज आपल्या देशामध्ये आपल्या देशाची ओळख आणि आपल्या देशाला ज्यांनी संविधान दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगामध्ये आपल्या संविधानाला प्रत्येकजण नावाजतं आणि संविधानाची प्रशंसा करतं. कारण हे संविधान, त्या संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसादजी होते आणि जेव्हा हे संविधान तयार करायचं ठरलं तेव्हा देशभरातील प्रत्येक प्रांतातील वेगवेगळ्या जाती धर्माच्या, वेगवेगळ्या भाषातल्या वेगवेगळ्या मंडळींना ह्या संविधान सभेसाठी आमंत्रित करण्यात आलं आणि ह्या संविधानाचा मसुदा लिहिण्याचं अध्यक्षपद, मसुदा हा तयार करण्याचं अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलं. आणि इतकं सुंदर हे संविधान आपल्या देशाला, आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, त्या नागरिकाचे हक्क, अधिकार, त्याचं स्वातंत्र्य आणि त्याचबरोबर नागरिकांनी देशाच्या भविष्यासाठी, देशाच्या प्रगतीसाठी काय काय केलं पाहिजे ह्या सगळ्यांची मांडणी या संविधानामध्ये केली. आणि आपण आत्ताच बघितलं, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, दुर्दैवाने विरोधकांच्याकडे कुठलाच विषय नव्हता, मग त्यांनी संविधान मोदीजी हटवणार हा अपप्रचार केला आणि कशा पद्धतीने राजकारण ह्या गोष्टीचं झालं. कारण बघा, प्रत्येकाला अभिमान आहे आपल्या संविधानाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण दुर्दैवाने ह्या संविधानामध्ये काय दिलंय हेही अनेक जणांना माहिती नाहीये. म्हणून माधुरीताई, मी तुमचं कौतुक करते की इतका मोठा, इतका चांगला विषय तुम्ही या ठिकाणी घेतला. संविधान ज्यांनी आतापर्यंत या देशामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी अनेकदा बदललं, परंतु या देशामध्ये पहिल्यांदा आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाले ज्यांनी त्या संविधानाच्या संसदेमध्ये खऱ्या अर्थाने त्या संविधानाचा गौरव करण्याचं काम या देशामध्ये कोणी केलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि संविधानाला पुढे ठेवून, संविधानाला मानत ह्या देशातल्या प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं कामच सातत्याने पंतप्रधान मोदीजी करत आहेत. पण देशाची जनता इतकी भोळी भाबडी की कोणी काही म्हणायला गेलं की कुठलाही विषय केला की त्याच्या मागे ते धावतात. पण चला, लोकसभेचा विषय होता तो संपला, राजकीय विषय तो संपला, पण हे संविधान, खरं तर ह्या संविधानाने मी आधीच सांगितलं की आपल्याला स्वातंत्र्य दिलंय, आपल्याला अधिकार दिले. पण मी आताच माधुरी ताईचं पुस्तक थोडंसं वाचत होते आणि मी नेहमी माझ्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये एकनाथरावजी जेव्हापासून आली आहे तेव्हापासून विचार करते की इतकं सुंदर संविधान आपल्याला दिलंय की नागरिकांना संविधानातील मूलभूत हक्क, नागरिकांना संरक्षण आणि स्वातंत्र्याची हमी देतात, तर मूलभूत कर्तव्याचे देशाच्या विकासात योगदान देण्यास प्रवृत्त करतात. पण कुठंतरी दुर्दैवाने ह्या देशाच्या विकासासाठी, ह्या देशाचा आपण नागरिक म्हणून आपलं कर्तव्य काय ह्याचा विसर आपल्या लोकांना पडत चाललाय की काय. त्यामुळे मलाही माझंही मन खचतं. पण माधुरीताई, तुमच्यासारख्या लेखिकांची संख्या आणखीन आणखीन वाढली पाहिजे. आणि तुम्ही इतकं सुंदर हे पुस्तक सोप्या भाषेमध्ये लिहिलंय तर संविधानाने आपल्याला जे काही मूलमंत्र दिले त्याचा वापर जर खऱ्या अर्थाने प्रत्येक नागरिकाने केला ना, तर देश आज जी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये घोडदौड करतोय जगामध्ये महासत्ता बनण्यासाठी, लार्जेस्ट इकॉनॉमी बनण्यासाठी, ती लवकरच मिळाल्याशिवाय तर आपण राहणार नाहीत असं मला वाटतं. कारण की बघा, प्रत्येकाला माहिती आहे आमदारांनी काय केलं पाहिजे, खासदारांनी काय केलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे, शिक्षकांनी काय केलं पाहिजे. पण मी ह्या देशाचा नागरिक म्हणून माझं कर्तव्य काय, कुठेतरी थुंकू नये, कुठेतरी कचरा टाकू नये, अशा छोट्या छोट्या मूलभूत ज्या आपल्या नागरिक म्हणून कर्तव्य आहे ते सुद्धा आज लोकांना त्याची जाणीव करून देणं हे गरजेचं आहे. पण चला, अशा तुमच्यासारख्यांच्या मदतीने, अशा कार्यक्रमांच्या मदतीने या ठिकाणी बसलेले प्रत्येकजण तरी आपल्या ह्या संविधानाची ओळख प्रत्येकाला पटेल आणि त्यातून प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य सुद्धा आपण त्या नागरिकाला जाणीव करून देण्याचा प्रयत्न करू असं मला वाटतं. आणि तुम्ही भावूक होताना सांगितलं आणि या ठिकाणी सुद्धा हे पुस्तक आपण आपले कैलासवासी रोकडे साहेब यांना सासरे यांना समर्पित करताय, ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि ज्या पद्धतीने माधुरीताई त्यांच्या पतींचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करत आहे, तुम्ही म्हणते की आज ह्या देशामध्ये ज्या ज्या महिला माझ्यासारख्या असतील, माधुरीताईंसारख्या असतील, आज स्वतःच्या पायावर उभे राहिलेल्या आहेत, ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे आपल्या महिलांना शक्य झालं आहे. त्यांच्याचमुळे नाही तर जामकर परिवाराने, कैलासवासी जामकर साहेब, कैलासवासी आपल्या कमलताईंनी, मला आपले बाळासाहेब सांगत होते, त्यांच्या आईची इच्छा होती की ग्रामीण भागातील, बघा आपण मराठवाड्यातून येतो, निजामशाहीमध्ये राहिलेलो आणि घोषा पद्धत त्यामुळे मुलींना शिकवायचं नाही, नाही तर मी पण MBBS doctor झाली असते. पण परभणीत जे आहे तेच शिकायचं, हॉस्टेलला पोरींना ठेवायचं नाही, असं आमचं बाबांचं असायचं. म्हणून BSc computer केलं, नंतर तर लग्नच झालं. पण मुलींच्यासाठी इतका मोठा विचार करत ही संस्था जी 1916ला चालू झाली, 1983ला आपलं हे या ठिकाणी महाविद्यालय चालू झालं. किती मोठे विचार होते की आपल्या परिसरातील मुलींना शिक्षणाची दारं उघडी करून दिली पाहिजे, तरच आपल्या परिसराचा हा प्रगती होऊ शकते. आणि तो विचार जामकर परिवार आता सुद्धा त्याच विचाराने आपल्या सगळ्या ह्या Parbhani जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मुलींना चांगल्या पद्धतीने स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी कार्यरत आहे, ह्याचंही कौतुक आपण केलं पाहिजे. कारण मला खात्री आहे की जेव्हा तुम्ही आपल्या, आपण म्हणतो, इथून पासआउट झालेल्या विद्यार्थिनींचा मेळावा घेत असणार, अभिमान वाटत असणार की आमच्या संस्थेची ही विद्यार्थिनी या ठिकाणी आज जगामध्ये इथे आहे, इथे आहे असं सांगताना, आणि एवढं मोठं काम त्या संस्थेच्या माध्यमातून उभं राहिलेले एवढ्या मोठ्या मुलींना आपण या ठिकाणी समाजामध्ये एक विश्वासाने वावरण्याची ताकद जामकर परिवारामुळे आज मिळालेली आहे. खरं तर प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी महिलेचा हात असतो असं म्हणतात. आणि माधुरीताईंनी ज्या पद्धतीने सांगितलं, त्यांच्या वडिलांचे, त्यांच्या आईंचे, सासू सासऱ्यांचे संस्कार आणि त्यांच्या पतीने त्यांच्यावर भक्कम जो विश्वास ठेवला, त्यामुळे त्यांनी हा भारतीय संविधानाची ओळख हा विषय घेऊन हे पुस्तक लिहिलंय. अशाच पद्धतीने प्रत्येक स्त्रीच्या मागे जर कुटुंबीय उभे राहिलेले असतील तर ती स्त्री तिच्यावर ठेवलेल्या विश्वासामुळे आज जगामध्ये स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करू शकते. अशा
सौ मेघना दिदी साकोरे बोर्डीकर दिदींचा सत्कार सोहळा, त्याचबरोबर मी लिखित भारतीय संविधानाची ओळख या पुस्तकाचं विमोचन. खरं तर या सोहळ्याला लाभलेले आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, म्हणजे माझं अक्षरशः मन भरून आले, कारण या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य असं की महिला कॉलेज, महिला प्राचार्य, एका महिलेनं भारतीय संविधानावर लिहिलेल्या पुस्तकाचा विमोचन सोहळा आणि तोही महिला पालकमंत्री. हे एक महिला सक्षमीकरणाचं, सबलीकरणाचं जिवंत उदाहरण. या अशा दुग्ध शर्करायुक्त कार्यक्रमास लाभलेले अध्यक्ष आमच्या नूतन शिक्षण संस्थेचे माननीय श्री हेमंतरावजी जामकर साहेब आणि इतर सर्व, त्याचबरोबर संचालक मंडळ, आमच्या कॉलेजच्या प्राचार्य आणि व्यासपीठासमोर माझ्यासारख्या नवोदित रांगणाऱ्या लेखकाचं, लेखिकेचं कौतुक तुम्ही करत आहात, म्हणजे तुम्ही तुमच्या मनाचा हा मोठेपणा आहे, इथे तुमची विद्वत्ता दिसते. तुमच्या सर्वांचेही आभार.
जेव्हा हे जे पुस्तक आहे हे तयार झाल्यानंतर मी माननीय प्राचार्य मॅडमकडे घेऊन गेले. आणि कारण कसे असतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये काही वेगळे प्रोटोकॉल्स असतात. आम्ही अजूनही मी मला स्वतःला विद्यार्थिनी समजते, मॅडमकडे घेऊन गेले आणि माझा एकच उद्देश होता की लवकरात लवकर हे पुस्तक मुलींच्या हाती पडावे, कारण न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020नुसार ऑल फॅकल्टीज म्हणजे BA असो, BCA असो, ऑल फॅकल्टीजच्या सेकंड सेमिस्टरला व्हॅल्यू एज्युकेशन कोर्स नावाचा सिलेबसला हा सिलेबस आलेला आहे. आणि मला म्हणजे मी कधी विचारही केला नव्हता की एवढं मोठं काही होईल म्हणून. आणि मग त्यावेळेस मॅडमनी सांगितले की मॅडम, खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर तुम्ही काम केलेलं आहे, तुम्ही आपल्या मॅनेजमेंटला जाऊन भेटा, साहेबांना जाऊन भेटा, ते नक्कीच तुमचं कौतुक करतील. त्याचप्रमाणे मी मोठे साहेब आदरणीय हेमंतरावजी जामकर साहेबांकडे गेले. आदरणीय बाळासाहेब जामकरजी साहेब, ज्यांना मी काकाश्री म्हणणे जास्त संयुक्तिक ठरेल, कारण हा जो एवढा कार्यक्रम आहे त्यासाठी खास करून त्यांनीच पुढाकार घेतलेला आहे. आणि पितृतुल्य मायेनं काही नाही आपण करू, म्हणजे मी त्यांच्या पुढे निशब्द होत होते की साहेब खरंच एवढं काही करायची गरज आहे का? ते म्हणजे नाही, एका लेकीने हे भारतीय संविधानावर पुस्तक लिहिलंय, तू माझ्या भावाची मुलगी आहे, म्हणजे माझी लेकच. म्हणजे एवढ्या पितृतुल्य मायेनं या सगळ्यात त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन हा कार्यक्रम केला. त्याचबरोबर हेमंतरावजी साहेबांनी खूप कौतुक केलं. आमच्या संस्थेची जी धुरा यशस्वीपणे आता सांभाळत आहेत असे आमचे सचिव साहेब माननीय श्री विजयरावजी जामकर साहेब, या सर्वांनी भरभरून कौतुक केलं. आणि असं आता हे सगळं पाहून असं वाटतंय खरंच आपण एवढे मोठे आहोत का, एवढं मोठं लिखाण करू शकलो का? आणि कुठेतरी एक मनावर दडपणही आलंय की अजून काहीतरी चांगलं करावं लागेल. जेव्हा मी स्पर्धा परीक्षेची तयारी करायचे त्यावेळेस 1-2 मार्क्सनी रिझल्ट खूप वेळेस गेलेले आहेत. विद्वान लोक आहेत प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये. मी फार त्यांच्याकडून लाड करून घेत असते, मी लहान आहे, कारण मला माहिती आहे यांच्याकडे देण्यासारखं खूप आहे, लहान होऊनच खावं लागेल, बरोबर? मोठं झालं की पुढचं मग असं वाटतं गरज नाही, लहान होऊन खूप काही खाता येतं. तसं प्रत्येक क्षेत्रामध्ये असेल. मग असं वाटतं अरे बापरे किती मोठं यांचं त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये काम आहे आणि आपणही काहीतरी करावं. आणि हे पुस्तक म्हणजे फक्त 1-2 दिवसाची मेहनत नाही. ज्यावेळेस मी स्पर्धा परीक्षा करत होते, एम लक्ष्मीकांत जे की राज्यसेवेचं आद्य ग्रंथ मानला जातो, तो मी 20 ते 22 वेळा वाचलेला असेल. तरीही अजूनही वाटतं की काहीतरी आपल्याला अजून त्यातलं कळत नाही.
पण एवढं सगळं 448 कलम, 22 भाग आणि 12 अनुच्छेद एवढं मुलींना कसं कळणार, हा एक मनामध्ये मोठा प्रश्न होता. आणि मग हे एकत्रित कसं करायचं, त्यासाठी जे काही माझी पहिली मेहनत होती, ज्या काही माझ्या रनिंग नोट्स होत्या, जे काही माझं होतं मटेरियल, ते सगळं शॉर्ट आउट केलं आणि आपल्या मुलींना साजेसं, त्यांना आवडेल असं, त्यांना समजेल असं, कारण संविधान म्हणजे कसं कायद्याचा दस्तऐवज एवढं त्याची एक डेफिनेशन असते. पण माझ्या पुस्तकात संविधान म्हणजे काय इथून जे मी सुरुवात केली आहे, तर आपली जी डेली लाईफची जी लँग्वेज असते त्या लँग्वेजमध्ये मी जास्त पुस्तक लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आशा आहे की ते मुलींना चांगलं समजेल. याचं बेनिफिट असं की आम्ही SRTMU आणि बामू या दोन्ही विद्यापीठामध्ये हा सिलेबस इन्क्लूड झालेला आहे. बामूमध्ये IKSमध्ये, इंडियन नॉलेज सिस्टीममध्ये आणि इथे व्हॅल्यू एज्युकेशन कोर्समध्ये हा सिलेबस इन्क्लूड आहे. मग याचं आमचं विद्यार्थ्यांना भविष्यात नक्कीच हे प्रेरणादायी ठरेल. त्याचबरोबर जेव्हा कधी भविष्यात त्या जर स्पर्धा परीक्षा जर उतरल्या तर बेसिक जे फाउंडेशन आहे त्यांनी जर इथं सिरियसली जर केलं तर त्यांचा फाउंडेशन, बेसिक फाउंडेशन पक्क करण्याचं मी जास्तीत जास्त या पुस्तकाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. संविधानात हे पुस्तक वाचल्यानंतर मुलींना कळेल किंवा विद्यार्थ्यांना कळेल, संविधान हमें देता है संदेश, संविधान हमें देता है संदेश, हम सब बाद में सबसे पहले है देश. कारण व्हायचं तेव्हा आमच्या आई साहेब म्हणायचे, अगं हे पण तुझ्यासाठी नव्हतंच, तुला खूप मोठं व्हायचं. आणि मग कालांतराने असं रिझल्ट गेलेला नंतर आईला सांगणंही बंद झालं. आईला कळालं की हिला आपल्या डोळ्यात पाठ झाले की आई नेहमी म्हणते काही नाही, ह्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असेल. म्हणतात ना, फर्क होता है खुदा और फकीर में, फर्क होता है खुदा और फकीर में, फर्क होता है किस्मत और लकीर में. जो चाहो और न मिले, जो चाहे और न मिले, समझ लेना है बंदे, कुछ खास लिखा है तेरे तकदीर में. आणि दिदी, मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छिते, हा कार्यक्रम आयोजनामध्ये माझ्या कुटुंबाचा किंवा माझा कुठलाही म्हणजे सहकार्यसुद्धा नाही आहे. हे टोटली आमच्या मॅनेजमेंटनी केलेलं आहे, कौतुकास्पद. आणि मला असं वाटतं की मला याच्यापेक्षा कुठला दुसरा मोठा पुरस्कार मिळू शकत नाही.
त्याचनंतर सांगायचं झालं तर घरातील वारसा माणसाचं व्यक्तिमत्व घडत असतं. माझ्या वडिलांची अख्ख्या जिल्ह्यामध्ये एकाच शब्दात ओळख आहे, देव माणूस. आणि असं वाटतं की म्हणतात ना, कर्म is return, तो कर्मा रिटर्न आज आम्हाला पाहायला मिळतो की आम्हाला एवढी चांगली माणसं मिळतात. अक्षरशः मी जिथं काम करते, ज्या महाविद्यालयात काम करते, तिथले खूप लोक सिनियर आहेत, खूप विद्वान आहेत. मी तेजस्वी सूर्यापुढे टिमटिमणाऱ्या दिव्याचं ते अस्तित्व काय असं मला त्यांच्या पुढे गेल्यानंतर वाटतं. पण हे सगळं लागतं ना, त्यालाही कुठंतरी नशीब लागतं, त्यालाही आपल्या आईवडिलांची कुठेतरी पुण्याई लागते. माझ्या वडिलांप्रमाणे पाठिंबा मला देणारे श्री ॲडव्होकेट बाळासाहेबजी जामकर साहेब, त्याच्यात पूर्णतः त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि एका लेकीला त्यांनी एक अजून मोठी जबाबदारी टाकली की इथं थांबायचं नाहीये, पुढे अजून तुला जायचं. साहेब, मी जास्तीत जास्त त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करेन, किती यशस्वी होईल माहिती नाही. त्याचबरोबर माझे सासरे जे की MSM college, जे की मराठवाड्यातलं एकमेव गव्हर्नमेंट कॉलेज होतं फिजिकल एज्युकेशनचं, तिथे असोसिएट कैलासवासी रत्नाकर राव सदाशिवराव रोकडे पाटील असोसिएट प्रोफेसर होते. त्यांचं तर असं होतं, मराठवाड्यातलं एखादा व्यक्ती जर तिथे शिकायला गेला आणि पैशाअभावी जर शिक्षण थांबत असेल तर आमचे बाबा स्वतः फीज भरायचे आणि राहायचं टेन्शन घेऊ नको, 4 दिवस आपल्याच घरी राहा. आणि खाऊ घालायला आमच्या सासूबाई तर होत्याच. म्हणजे 8-8, 9-9 विद्यार्थी आमच्या घरी राहायचे. हे असा हे वारसा, अशा ह्या लोकांची पुण्याई इथपर्यंत आपल्याला कधी आणून ठेवते कळत नाही. आणि बोलायचं झालं, माझे मिस्टर आदरणीय विश्वास पाटील, त्यांचे एका शब्दात ओळख आहे, he is my backbone. पाठीचा कणा ताठर असेल तर तुम्ही यशस्वीपणे वाटचाल करू शकता, तुम्ही निरोगी वातावरणात जगू शकता, सर्वाईव्ह करू शकता. त्यांच्याबद्दल ते पडद्या मागचे कलाकार आहेत, ते त्यांना खूप खास जमतं. जेव्हा आपण पडद्याच्या बाहेर आणण्याचा प्रयत्न करू ते त्यांना रोल जमत नाही. पण सर, आज जे आम्ही इथं आहोत ते तुमचाही कुठेतरी सपोर्ट आहे, तुमचा विश्वास आहे. नंतरही मला तुम्ही या फ्लोमध्ये पडू दिलात, पुढे माझी प्रगती करण्यासाठी हातभार लावत राहिलात. या खरं तर पुस्तकाची प्रेरणा म्हणजे मी सांगितलं की मी जिथं काम